गटाचे खासदार Arvind Sawant देखील आपल्यासोबत फोन लाईनवरून जोडले गेलेले आहेत. सावंतजी, nitesh rane यांच्या विरोधात जाधवांचे समर्थक आक्रमक झाले आणि गुहागरमध्ये हा सगळा राडा झालाय. आपली पहिली प्रतिक्रिया.
मला पूर्ण कल्पना नाही, पण मुळात ज्यांचं नाव घेतलं त्यांच्यावर मी कधी बोलत पण नाही. प्रश्न असा आहे की मुद्द्याला मुद्द्यांनी उत्तर दिलं पाहिजे. ते न करता जेव्हा तुम्ही गुद्द्यांवर उतरता त्याचा अर्थ काय आपण समजून घेतला पाहिजे. कारण यांची प्रक्षोभक भाषा आणि ती प्रक्षोभक भाषा कोणाचाही अपमान करणं, अधिकाऱ्यांना मारणं, अर्वाच्य बोलणं. सोलापूरमध्ये घाबरू नका, पोलिसांच्या समोर बोलतोय, आपला बॉस गुहागरमध्ये सागर बंगल्यावर बसलेला आहे. हे जेव्हा बोललं जातं ना तेव्हा हे जाणीवपूर्वक अंगावर जाणं सुरू आहे. कोणीतरी अंगावर तर शिंगावर घेतलं असेल, मला कल्पना नाही याच्यातली, मला समर्थन पण नाही, पण तुम्हाला सुद्धा व्यासपीठ आहे, तुम्ही व्यासपीठावर ना उत्तर द्या. ते न करता तुम्ही हे उपद्व्याप का करता? काय कारण होतं गुहागरमध्ये जायचं? काय नाही, आव्हानं देत राहता आणि अशीच आव्हानं तुम्ही देत राहता. रस्ता केव्हा जनता केव्हा तर रस्त्यावर उतरणारच आहे ना.
नाही अरविंदजी, त्यांचं असं म्हणणं आहे की सभा घेण्याचा लोकशाहीमध्ये कोणालाही अधिकार आहे, कोणी कुठेही जाऊ शकतो.
ते कोणी कुठे जाऊ शकतो, कोणी काही पण करू शकतो ना. सागर बंगला आहे ना तुमच्यासाठी. या वाक्याचं उत्तर विचारलं का तुम्ही कधी? लोकशाहीवाले, तुम्ही लोकशाहीचं बोलता ना, पण लोकशाहीमध्ये जेव्हा आमदार बंदुकीत गोळी झाडतो, लोकशाहीत त्याला माफी आहे का हो? मग ते पण सांगा ना जरा. काय कारवाई केली? अधिकाऱ्यांना मारलं, पत्रकारांवर परवा हल्ले झाले पुण्यामध्ये, काय कारवाई केली? नाही कळत का? म्हणून तर धारिष्ट्य वाढतं ना. बाकी तुमच्या वेळेला लोकशाही आणि बाकीच्या वेळेला काय? मुजोरशाही, तानाशाही, करायचो कायदा. एकावर कारवाई केली का सरकारनं? गुंडांना त्यांना हे दिलंय, संरक्षण दिलंय. जाऊन पहा ठाण्यामध्ये किती किती गुंडांना संरक्षण दिलंय ते. म्हणून सांगतो तुम्हाला मी, एक बाजू नका सांगू. अंगावर मुद्दाम जाणीवपूर्वक गेले असतील, काय गरज नाही ना, काय निवडणूक आहेत का काय जाऊन मुद्दाम जायला तिकडे? काही नाही, आव्हानं द्यायची आहेत, प्रति आव्हानं होणार. मी समर्थन नाही करणार. प्रश्न असा आहे की तुम्ही जाणीवपूर्वक केलेल्या सगळ्या गुन्ह्यांवर जेव्हा कारवाई कराल, तुमचा आमदार तिथे जाऊन सोलापुरात बोलतो, घाबरू नका, मी पोलिसांसमोर बोलतोय, पोलीस तुमचं काही वाकडं करू शकणार नाही, आपला बॉस सागर बंगल्यावर बसलाय, ते पाहिलं आम्ही. दादरच्या पोलीस स्टेशनमध्ये बंदूक झाडली, गोळी झाडली, पिंगुळी पुंगळी मिळाली, पिस्तूल आजपर्यंत तुम्ही हस्तगत नाही केलं. इकडे बुलढाण्यामधला आमदार वाटेल ते शिवाय शिवाय शिवराळ भाषेत बोलतो, महिलांचा अपमान करणारे अब्दुल सत्तार बोलतात, काय कारवाई केली हो तुम्ही?
हो.
लोकशाहीमध्ये तर लोकशाहीमध्ये हे अधिकार दिले का तुम्हाला? त्याचं पहिलं उत्तर द्या. अतिरेक झाला का असंच घडणार आहे, लक्षात ठेवा.
निश्चितच सावंतजी, धन्यवाद, तुम्ही साम टीव्हीशी बातचीत केली आणि आपली प्रतिक्रिया दिली त्यासाठी. ही दृश्य आपण पाहतोय, गुहागरमध्ये ठाकरे गटाचे भास्कर जाधव आणि निलेश राणे यांच्या समर्थकांमध्ये हा राडा झालेला आहे. जाधव समर्थकांनी राणे यांच्या ताफ्यावर दगडफेक केली, त्यानंतर हा सगळा प्रकार घडला. राणे यांचा ताफा भास्कर जाधव यांच्या कार्यालयासमोरून जात असतानाच हा प्रकार घडलेला आहे. मात्र या राड्यानंतर पोलिसांनी अश्रुधुराच्या नळकांड्या फोडत जमावाला पांगवण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यामुळे निलेश राणे यांच्या सभेपूर्वीच तिथलं वातावरण तापल्याचं चित्र. मात्र पोलिसांनी एकतर्फी कारवाई केलेली आहे. ऐनवेळी निलेश राणे यांच्या संपूर्ण ताफ्याचा, त्यांच्या मोर्चाचा, त्यांच्या सभेला जाणाऱ्या संपूर्ण वाहनांचा हा रस्ता बदलला आणि तो भास्कर जाधव यांच्या कार्यालयाच्या समोरून जाणीवपूर्वक आणण्यात आल्याचा देखील आरोप भास्कर जाधवांनी केलेला आहे. आणि पोलीस या संपूर्ण प्रकरणामध्ये एकतर्फी भूमिका बजावतायत, एकतर्फी कारवाई करतायत असा आरोप देखील भास्कर जाधव यांनी केलेला आहे. मात्र ही दोन दृश्य आपण पाहतोय, पोलिसांनी अश्रुधुराच्या नळकांड्या फोडलेल्या आहेत आणि जमावाला पांगवण्याचा प्रयत्न केलेला आहे. मात्र काही काळ या संपूर्ण परिसरामध्ये तणावाचं आणि भीतीचं वातावरण निर्माण झाल्याची देखील ही दृश्य आपण पाहतोय. निलेश राणे यांच्या सभेपूर्वीच इथलं वातावरण तापल्याचं चित्र आहे. गुहागरमधली दृश्यात गुहागरमध्ये भास्कर जाधव यांच्या संपर्क कार्यालयाच्या बाहेरच हा सगळा प्रकार घडलेला आहे. मात्र पोलिसांनी आता यामध्ये मध्यस्थी करावी लागली आणि पोलिसांनी अश्रुधुराच्या नळकांड्या फोडत हा सगळा जमाव पांगवण्याचा देखील प्रयत्न केल्याची दृश्य आपण पाहतोय. गेल्या काही दिवसांपासून सातत्यानं मराठा आरक्षणासंदर्भात राणे कुटुंबियांकडनं वक्तव्य केली जात आहेत, त्याचाच हा परिणाम असल्याची देखील प्रतिक्रिया ठाकरे गटाच्या अनेक नेत्यांनी साम टीव्हीशी बोलताना दिलेली आहे. मात्र आपण ही दृश्य पाहतोय, गुहागरमधली ही दृश्य आहेत, भास्कर जाधव यांच्या कार्यालयाच्या बाहेरच निलेश राणे यांच्या ताफ्यावर दगडफेक झाली आणि त्यानंतर हा सगळा राडा झालेला आहे.